नमस्ते.
नमस्ते.
अं, तुमचं नाव काय म्हणले?
बाळासाहेब शाहूराव वाघ.
अं, कुठले तुम्ही?
बुतवाडा.
बोतवाडा. बरं सर, तुम्ही आता हे प्रोडक्ट कांद्याला वापरले तर काय काय वापरलं?
भूवस्त्र आणि ते दुसरं Grow magic.
हां. ग्रो मॅजिक. बरं, सुरुवातीला भुवस्त्र किती किलो दिलं?
भूवस्त्र चार किलो.
चार किलो भुवस्त्र दिलं आणि ग्रो मॅजिक किती दिलं?
एक एक किलो.
एक पॅकेट.
हा, एक पॅकेट.
बरं, त्याच्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला कांद्याचा? काय वाटतं आता तुम्हाला रिझल्ट बघून?
आता चांगला आलाय कांदा.
म्हणजे जबरदस्त. तुम्हाला पहिला अनुभव काय होता कांद्याचा? पहिला तुम्ही वापरले होते प्रोडक्ट बाकीचे, त्याचा एवढा रिझल्ट तुम्हाला वाटत नव्हता.
हा, त्याचा नव्हता काय. हा, रिझल्ट अजिबात नव्हता.
आता हे प्रोडक्ट म्हणजे तुम्हाला काय वाटतं भाऊ, कांदा कसा आलाय जबरदस्त आहे?
कांदा चांगला आला ह्यांनी जास्त.
बरोबर आहे.
हा.
बघा, आता त्याच्यानंतर एक फवारणी घेतली तुम्ही, ते कायची फवारणी घेतली दाखवू शकताय तुम्ही?
हो हो, दाखवतो नाही काय.
बघा काय काय ग्रो मॅजिक आणि ब- माय स्प्रे दिलं, बरोबर का नाही?
हा, माहिती. हा.
म्हणजे बघा आता किती महिने झाले कांद्याला ह्या?
कांद्याला आता दीड पाऊन दोन महिने झाले.
पावणे दोन महिने झाले. पण पावणे दोन महिने झाले, पण आता कांदा किती म्हणजे अं, कांदा बघू शकताय.
हा. हा.
म्हणजे बघा हे कांद्याचे मुळं कसे झाले ते, एवढा जबरदस्त कांदा आलेला आहे ह्यो. म्हणजे बघा एवढा एवढा रिझल्ट आहे.
इकडे.
बघा हा रिझल्ट आहे, एवढा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे कांद्याला. म्हणजे एक सबसारखा कांदा आलेला आहे, बरोबर का?
हम्म.
तर बघा असं अं, ह्याच्यानंतर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता?
शेतकऱ्याला ही ही प्रोडक्ट ह्यांचं वापरलं ना, ती सगळ्यात चांगलं आहे कांद्याला. दुसऱ्या फवारणीपेक्षा हे चांगलं आहे.
बरोबर का नाही?
हो.
चालतंय.